रत्नागिरीत बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या साहित्य आणि संस्कृती मंडळाच्या जिल्हा साहित्य संमेलनाची सर्व तयारी पूर्ण झाल्याची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. या पत्रकार परिषदेत साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष अभिजीत हेगशेटये यांनी संमेलनाच्या तयारीबाबत सविस्तर माहिती दिली. यावेळी संजय गवाळे आणि संजय वैशंपायन हेही उपस्थित होते.
मरा मराठी भाषा महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ आणि नवनिर्माण शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने रत्नागिरी येथे रत्नागिरी जिल्हा मराठी साहित्य संमेलन येत्या बावीस नोव्हेंबर रोजी होत आहे. या संमेलनाचे अध्यक्ष आहेत राजन गवस, ज्येष्ठ साहित्यिक. या संमेलनाच्या निमित्ताने सकाळी सहा वाजल्यापासून हे संमेलन सुरू होणार आहे हलवाई यांच्या ग गायनाने. आणि त्याचबरोबर जी दिंडी, ग्रंथदिंडी सुरू होईल, त्या ग्रंथदिंडीत कवी केशवसूत, लोकमान्य टिळक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, स्वामी स्वरूपानंद, कुसुमताई अभ्यंकर आदी मान्यवरांच्या, बदिउद्दीन खाज खावर आदी मान्यवरांचे चित्रग्रंथ चित्ररथ येथे असणार आहेत. आणि त्यानंतर या संमेलनाचं जो उद्घाटन सोहळा होईल, त्या उद्घाटन सोहळा या जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे भाषामंत्री नाम नामदार उदयजी सामंत यांच्या हस्ते याचं उद्घाटन होईल. या संमेलनाचं वैशिष्ट्य असं असेल की या संमेलनात श्री गौरी सावंत या ट्रान्सजेंडर की ज्या रत्नागिरीच्या सुकन्या आहेत त्यांची प्रकट मुलाखत, त्याचबरोबर साधनाचे संपादक विनोद शिरसाट, त्यानंतर डॉक्टर प्रतीक मुणगेकर हे या संमेलनाचे विशेष अतिथी असतील. आणि त्याचबरोबर इथे आज संध्याकाळी या संमेलनात डॉक्टर श्री अनंत राऊत हे जे जैन झी कवी म्हणून युवकांचे प्रसिद्ध आहेत, त्यांचा काव्य मैफिल असेल. असा अत्यंत भरगच्च हा कार्यक्रम आहे. येथे राज्यस्तरीय ग्रंथ प्रदर्शन आहे. त्याचबरोबर संध्याकाळी येथे संगमेश्वरी बाज हा कार्यक्रम आहे. तर या संमेलनाला रत्नागिरी जिल्ह्यातल्या सर्व साहित्यिकांनी, साहित्य रसिकांनी, वाचकांनी, युवकांनी आणि मान्यवरांनी यावं अशी आग्रहाची विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद.